दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणानंतर भुजबळांना मिळणार होती ही जबाबदारी, अमोल कोल्हेंचा मोठा गौप्यस्फोट. ajitpawar यांच्या विमानाचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये ajitpawar यांचं निधन झालं. दरम्यान ajitpawar यांच्या अपघाती निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा सुरू झाली. राष्ट्रवादी पक्षाच्या विलिनीकरणावर दावे प्रतिदावे करण्यात येत आहेत. काही दिवसांपूर्वी विलिनीकरणावर बोलताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी मोठा गौप्यस्फोट केला होता. दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण झालं असतं तर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष होणार होते, तशी अजितदादांची इच्छा होती, असं रोहित पवार यांनी म्हटलंय. दरम्यान त्यानंतर आता अमोल कोल्हे यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. यावेळी बोलताना त्यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्या संदर्भात देखील मोठा गौप्यस्फोट केला आहे. विलिनीकरणानंतर छगन भुजबळ हे राज्यसभेवर जाणार होते असं ajitpawar यांनी आम्हाला सांगितलं होतं, असं अमोल कोल्हे यांनी म्हटलंय. याआधी छगन भुजबळ हे राज्यसभेवर जाण्यासाठी इच्छुक होते. त्यावेळी सुनेत्रा पवार या राज्यसभेच्या खासदार झाल्या होत्या. मात्र विलिनीकरणानंतर भुजबळ हे राज्यसभेवर जाणार होते असं अमोल कोल्हे यांनी म्हटलेलं आहे.
प्रश्न असा आहे, तुमच्यापैकी कुणाचं बोलणं झालंय का सुनेत्रा वहिनींची? कारण आज बातमी आली की जयंत पाटील अर्थमंत्री होतील, बाकीचे नंतर तेवढे एकटे जातील, बाकीचे राहतील. काय कळत नाही नेमकं चाललंय काय?
सुप्रिया सुळेंनी पण देखील विधान केलं होतं की
थांब ना, आता प्रश्न संपू दे रे, मध्ये तोडू नको ताई.
विलिनीकरणाबद्दल.
या संदर्भामध्ये मी तुमच्यापैकी अनेक वृत्तवाहिन्यांशी बोलत असताना या संदर्भात ती स्पष्ट स्वच्छ जी काही भूमिका होती ही संपूर्ण दिलेली आहे. या संदर्भात पुढची काही चर्चा झाल्याचं माझ्या तरी माहितीत नाही आणि जे ताईंनी विधान केलेलं आहे त्याच पद्धतीने ज्यांच्याशी चर्चा झाली, दुर्दैवानं आज दादा नाही तर त्याविषयी आणखी काय बोल. मला वाटतं आदरणीय भुजबळ साहेब हे फार मोठे नेते आहेत आणि त्यांचा त्रागा मी समजू शकतो, कारण जी काही आधी चर्चा झाली होती, आता विशेषतः जातनिहाय जनगणना होत असताना ओबीसीचा कॉलम जातनिहाय जनगणनेमध्ये नाही अशी परिस्थिती असताना माननीय भुजबळ साहेबांसारखा एक वरिष्ठ नेता हा संसदेत असणं ही फार महत्त्वाची गोष्ट होती. आणि जी काही प्राथमिक चर्चा ही दादांच्या आमच्याबरोबर झाली होती त्यामध्ये एकदा ओघाने दादांनी सांगितलं होतं की कदाचित भुजबळ साहेब हे राज्यसभेवर असतील अशी एक चर्चा ही आमची अंतर्गत झाली होती. आणि आता मात्र इतका सामाजिक प्रश्नाची जाण असणारा नेता न जाता कोट्यवधी रुपये घेऊन निवडणूक रणनीती विकणारी व्यक्ती राज्यसभेवर जाण्याची जर चर्चा येत असेल तर त्यामुळे कदाचित भुजबळ साहेब हे अस्वस्थ असतील, मला कल्पना नाही, हा त्यांचा अंतर्गत विषय. आणि दुसरी महत्त्वाचा बाब ही आहे की त्यांना या चर्चेत घेतलं किंवा का घेतलं नाही हा त्यांचा अंतर्गत विषय आहे, त्यामुळे त्याविषयी मी उगाच भाष्य करणं योग्य नाही.